आता वाटतंय वरती जायला पाहिजे होतं. एवढ्या थंडीत कसा काय जिवंत आहे हा? नमस्कार, Bonjour, me ahe priya ही आणि आज मी आली आहे एक हाईक करायला. दिवस आणि नवीन ॲडव्हेंचर, कारण आम्ही आज चाललो एका ट्रेकला. थंडी खूप आहे, तुम्ही बघू शकताय. सध्या तरी आहोत आम्ही नीसमध्ये आणि तिथून जाणार आहोत कोलोमाइन म्हणून एक प्लेस आहे तिथे. आणि एवढं मस्त सूर्योदय बघायला मिळाला आज, खूप भारी वाटलं, कारण जनरली सूर्योदय बघायचं होत नाही, सूर्यास्त खूप वेळा बघतो आपण. तिथून ट्रॅममध्ये बसून आम्ही निघालो बस स्टॉपला, जिथून आम्हाला एक बस घेऊन जाणार होती ला कोलमियनसाठी. इथूनच डोंगर दिसायला सुरुवात झाली होती. बसमध्ये बसलो आणि पहिल्यांदा आम्ही काय गोष्ट बघितली माहिती आहे का, ते कोपऱ्यातलं लहान मुलाचं क्रॉक्स. आपल्याकडे गाडी बाहेर लिंबू मिरच्या आणि कोल्हापुरी चप्पल लावतात, पण इकडे क्रॉक्स का होते हे नाही माहिती. काल संध्याकाळी अंतिममध्ये डोंगरापाठीमागून वर येणारा चंद्र दिसला. खूप दिवसांनी ॲक्च्युली चंद्रोदय पाहायला पाहायला मिळाला. आणि आज जाताना असा डोंगराच्या पाठीमागचा चंद्र आमच्यासोबतच ट्रॅव्हल करतोय असं वाटत होतं. आणि ही जी नदी दिसतीये ती आहे वार नदी. ऑटम संपून गेला तरी पण इथे अजूनही रंगांची उधळण होतच आहे. आणि हे पाहून एवढं भारी वाटत होतं, कारण मी जिथे राहते तिथे एवढे कलर्स बघायला नाही मिळत. आणि आपण जाणार आहोत वार नदी आणि तिथून त्यांच्या संगमावरून विजुपी नदीच्या काठाने. आणि डोंगराच्या बाजूनी प्रवास करताना अजून एक प्रश्न नेहमी माझ्या मनात येतो, तो म्हणजे त्या डोंगराच्या शिखराजवळ राहणारे लोक कसं बरं रोज प्रवास करत असतील? जर त्यांना नीसला किंवा इटलीला वगैरे जायचं असेल तर कसं जात असतील? आणि इथून घाट सुरू झाला होता. आता जी साईडला नदीचं पात्र दिसतंय ते विजुबी नदीचं आहे. एवढ्या छोट्याशा रस्त्यावर मोठी गाडी किंवा बस चालवणं खरंच खूप चॅलेंजिंग असतं. आणि अशा छोट्याशा रस्त्यावरून जात असताना मला ड्रायव्हर लोकांचं खरंच विशेष कौतुक वाटतं. त्यांचा अंदाज, जजमेंट सगळं काही परफेक्टच असावं लागतं.
आणि जनरली इथे हॉर्न नाही वाजवत, पण अशा वेळी सुरक्षिततेसाठी त्यांनी हॉर्न वाजवूनच हा बोगदा ओलांडला, जेणेकरून समोरचे येणाऱ्या वाहनांना सिग्नल मिळेल आणि ते स्लो गाडी घेतील. आणि इथून पुढच्या दृश्यांमध्ये तुम्हाला हिरवा, पोपटी, पिवळा, नारंगी, लाल आणि मग देठांचा फक्त काळा असे सगळे रंग दौ डोंगरावरून डोकावून पाहताना दिसतील. जणू काही ही डोंगरं आणि त्याचीच त्यांच्यातली झाडं आमची खुल्या हाताने आणि खुल्या मनाने स्वागत करतायत. रस्त्यामध्ये बरीचशी छोटी छोटी गावे आम्ही पार केली. इथल्या घरातल्या अंगणांमध्ये शेकोटीसाठी लागणारी लाकडं, सफरचंद, पेर किंवा आप्रिकोटची झाडं दिसायला सुरुवात झाली. आणि इथेही रंगांची नुसती मुक्त उधळण दिसत होती. वाटत असेल नाही अशा गावांमध्ये राहायला? पाठीमागे डोंगर, समोर एवढी सुंदर झाडं, परसांमध्ये वेगवेगळी झाडं. आणि थोड्या वेळानंतर आम्हाला हा इलेक्ट्रिसिटीचा प्रोजेक्ट दिसला, जिथे वेजुबी नदीवरती हा प्रकल्प उभारण्यात आलाय. आणि मग फायनली जो नीसमध्ये दिसला होता तो डोंगर जवळून दिसायला सुरुवात झाली. आणि दोन किलोमीटरच्या अंतरावरच आम्ही आठशे मीटर उंच आलो होतो. आणि आता पॅरिसियन स्टाईलची घरे मागे पडून स्विस शाले स्टाईलची घरे दिसायला सुरू सुरुवात झाली.
बसमध्ये असताना हीटर सुरू होता, त्यामुळे एवढं नाही वाटलं, पण आता ग्लोव्ज आणि पूर्ण डबल जॅकेटची गरज भासतीये, कारण इथे बर्फ पडून गेलाय. आज नाही होणार आहे स्नोफॉल, त्यामुळे हाईक चांगली होईल.
आणि मग सुरू झाली आमची हाईक. सुरुवातीपासूनच असा बर्फाचा थर साचला होता आणि थोड्याच वेळात टोपी, जॅकेट, ग्लोव्हची गरज संपली. आणि तीव्र चढ असल्यामुळे तेवढंच दमायलाही होत होतं.
पायातला बर्फ बघता बघता वरती आणि बाजूला किती सुंदर आहे हे बघायचं विसरूनच जात होते. आयुष्याचं पण असंच असतं ना, छोटे छोटे प्रॉब्लेम्स बघत राहतो, पण त्याच वेळेला आजूबाजूला होणारे चांगले बदल नाही बघत. आणि माझ्या आवाजावरून तुम्हाला समजत असेल की किती उंच आलो आहे.
आणि हा होता आमचा पहिला व्ह्यू पॉइंट.
इथे आल्यावरती असं म्हणत होते की रेकॉर्डिंग सुरू असलं की जरा जास्तच एनर्जी येते. इथून पुढे बर्फाचा थर वाढतच चालला होता आणि मग मला भेटली माझी एक मैत्रीण, ही काठी, जिने मला खूप मदत केली. स्नोफॉल इतका झाला नव्हता म्हणून आम्ही स्पाइक्स, स्टिक काहीच आणलं नव्हतं, पण या काठीमुळे मला आधार मिळाला आणि जिकडे तिकडे जाऊन मी हे किती बर्फ आहे ते बघत होते.
वाव,
हे ना खरंच वाव व्ह्यू.
परत जाताना खरंच मी घसरगुंडी करत जाणार आहे इथे अशी. <laughs> थोडं वर आलोय आणि आता बर्फाचा टाईप बदललाय. फ्रेश स्नो मध्ये चालणं इझी आहे, इथे हार्ड आईस, हार्ड स्नो आहे. आणि आमचा डोंगर पण त्या डोंगरावरून असाच काहीसा दिसत असेल ना. जॅकेट घातलं की गरम होत आहे, काढलं की थंडी वाजतीये. आणि मधूनच वरती असं झाडांवर साठलेला बर्फ सूर्य जसा वर येतोय तस तसा वितळत त्याचे थेंब पडतायत अंगावरती. पण ओव्हरऑल भारी वाटतंय, चारी बाजूनी बर्फच बर्फ. माझ्या हृदयाचे ठोके आता मला स्पष्ट ऐकू येत आहेत, कारण आम्ही केवढं चढून आलोय दाखवते. इथून खालून आलोय. एवढ्या थंडीत कसा काय जिवंत आहे हा? आमच्या बरोबर एक फ्रेंच बाई होत्या, म्हणजे त्या म्हाताऱ्या वाटत होत्या. त्या आमच्यापेक्षा किमान एक किलोमीटर पुढे गेल्यात आमच्या बरोबर सुरुवात करून. इथे पण असे मार्क आहेत.
ट्रेल सांगण्यासाठी. येलो म्हणजे हा मोस्टली वन डे हाईक असते. मला काय वाटतं माहिती आहे का, डोंगरावर लोक काय येतात, आपले प्रॉब्लेम्स, आपण, आपला अहंकार किती लहान आहे स्वतःला जाणीव करून द्यायला. आणि ऑफकोर्स एवढे सुंदर दृश्य दिसत असतील तर why not. आयुष्यात काही करा नाही करा, पण एकदा तरी बर्फ असलेला डोंगर चढा. आणि दरवेळेला वाटतं तसं परत फसलीये, कारण एवढा वेळ वाटत होतं हे टॉप आहे, पण त्याच्या पाठीमागं अजून एक मोठं शिखर आहे जिथे आम्हाला जायचं आहे. भारतात गेलो होतो ना ट्रेकिंगला, त्यावेळेला तिथले इन्स्ट्रक्टर ना अजून किती लांब आहे विचारल्यावर बस पाच मिनिट, बस पाच मिनिट, जरी ते अजून दोन तास असेल तर. इथं आमचं आम्ही चाललोय तर मनाला सांगायला लागतंय बस पाच मिनिट और.
आणि इथून पुढे वारं खूप वाढलं आणि स्नोची डेप्थ पण खूप वाढली होती, म्हणून आम्ही इथेच थांबून लंच करायचं ठरवलं.
हे असा काहीसा व्ह्यू आहे. त्या टोकाला जायचं होतं. Next time. Enjoying my lunch. आणि आम्ही थोडं वर आलो आणि फक्त हे शिखर एवढं राहिलं होतं, पण स्नो एवढा आहे खाली की आम्ही इथेच बसून लंच केलं आणि आता परत खाली चाललोय. हा हार्ड स्नो असल्यामुळे इथे चालायला थोडं अवघड होतं आणि वरचा पाचशे मीटरचा भाग खूपच अवघड झाला असता परत. त्यात आमची बस आहे अजून दोन तासांनी, त्यामुळे त्याच्या आधी आम्हाला खाली उतरायचं आहे. थंडीच्या दिवसात, अ, इथले इथे येणाऱ्या बसचा फ्रिक्वेन्सी कमी आहे, त्यामुळे माझ्या भागातून इकडे यायला सकाळी, अ, सव्वा आठ वाजता आणि जाताना ती साडेतीन वाजता. त्यामुळे जे काही हाईक वगैरे आहे ते तेवढ्यात संपवावं लागतं किंवा मग तुम्हाला स्टे करावं लागतो. मला काय वाटतं माहिती आहे का, हायकिंग का करायला पाहिजे? कारण ते खूप वेगवेगळ्या गोष्टी शिकवतं. कितीही अवघड वाटत असलं तरी कसं one step at a time, म्हणजे एका वेळेला एक पाऊल घेत पुढे चालत राहायचं. एवढा मोठा डोंगर बघितल्यावर वाटतं अरे हे तर नाही करू शकणार आपण. जेव्हा आपण चालत राहतो तेव्हा एक ना एक दिवस तर तो डोंगर सर होऊनच जातो. आयुष्याचं पण तसंच आहे नाही का?
आणि आता छान वाटतंय कारण सूर्य डोक्यावरती आलाय. नंतर वरती I guess zero degree one degree temperature होतं आणि वारं जास्त चालत असल्यामुळे अजून थंडी वाजत होती. तिथे पंधरा मिनटं बसणं पण अवघड झालं होतं, त्यामुळे शूटिंग पण नाही करता आलं जास्त. See this beauty. चालताना चढताना ते दोघं पुढे होते. हां, मी सांगायचं विसरले, आमच्याबरोबर आमचा व्हिएतनामीज मित्र पण आहे, ज्याने मला ते तिळगुळ दिले होते. आठवत नसेल तर तो व्हिडिओची लिंक इथेच आहे. तर तो एवढा फास्ट चालत होता, नॉर्मल चालल्यासारखंच चढत होता, पण त्याला उतरायची भीती आहे आणि त्याच्या विरुद्ध मी चांगलं उतरू शकते. प्रत्येकांचे आपापले स्किल सेट्स असतात, ज्यांना जे जमतंय त्यांनी ते करावं, त्यांना जसं जमतंय तसं करावं. मी चढताना खूप हळूहळू चढते, उतरताना स्नो असल्यामुळे थोडं रिस्की आहे आणि नकळतच स्पीड वाढतो आपला, जसा माझा वाढतोय आता. सूर्य आलाय वरती, त्यामुळे थंडी नाही वाजत आहे, पण त्याचा अजून त्याचा इश्यू असा होतो की फ्रेश स्नो आहे तो वितळायला सुरू होतो, त्यामुळं प्रत्येक गोष्टींचे ॲडव्हान्टेजेस अँड डिसॲडव्हान्टेजेस. निसर्गात आलं की जरा जास्तच फिलॉसॉफी सुचते. समोरच्या डोंगरावरची ती पाईनची मोठी मोठी झाडं गवतासारखी दिसतात. तो डोंगर किती मोठा असेल चढायला. जाताना वेगळा व्ह्यू बघतो, म्हणजे पाठीमागचा मी जेव्हा बोलतो होते तेव्हा तुम्हाला दिसला असेल, पण आता उतरताना अगदीच वेगळा वाटतो. असं वाटतं की इथूनच आपण चढलो होतो का. ते गाव आहे सेंट माता विजुबी. ॲक्च्युली ह्या नदीचं नाव विजुबी आहे, त्यामुळे हा पूर्ण प्रदेशच विजुबी नावाने ओळखला जातो. पण मोस्टली हे गाव थोडक्यात थोडं मोठं आहे बाकीच्या इथल्या गावांपेक्षा, त्यामुळे इथे बरेच लोक येत असतात. स्कीइंग स्टेशन पण जवळ आहे, त्यामुळे पण त्यांची वाट बघत बघत माझे टाइमपास सुरू आहे. बापरे, एवढा आत गेला माझा पाय.
आणि मला नेहमी प्रश्न पडतो की एवढ्या जवळजवळ तेवढ्याच उंचीचे असलेले जरी डोंगर असले तरी स्नो मात्र सगळीकडे पडत नाही, असं का बरं? कारण असू शकतं की सगळ्याच डोंगरावरती झाडं तेवढी नाही वाढत आणि जिथे झाडं नाही वाढत तिथे बर्फ दिसून येतो. ॲक्च्युली बर्फ तसा पडतो सगळीकडेच. स्नोफॉल I guess चार पाच दिवसाआधीच झाला आहे आणि आज सकाळी पण थोडा स्नोफॉल असावा. पण आमच्या तिघांच्यापेक्षा आम्हाला कोणीच दिसत नव्हतं इथे. बरेचसे लोक स्कीइंग करायला आले दुसऱ्या ठिकाणी, मी दाखवेन खाली गेल्यावरती. पण ते सोडलं तर आमच्यासमोर एक बाई होती, ती कधीचीच वर शिखरावर पोचली असं वाटतंय. आणि त्यांनी त्यांच्या त्या त्या कार घेऊन आल्या होत्या, त्यामुळे त्यांना काही परत जायची गडबड नाही आहे. असलेला स्नो आता सूर्यप्रकाशामुळे थोडा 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 वितळायला लागलाय, बट लेअर मोठी आहे त्यामुळे एवढं नाही वाटत आहे. खूप जास्त डिफिकल्ट आहे इथे असं खाली उतरणं. झाडावर किती मजेशीर दिसतोय स्नो, जणू काय आईस्क्रीम आहे. वाव, ते कॅप्चर झालं. मी म्हणत होते ना मगाशी की उन्हामुळे बर्फ खाली पडतोय, तर असा काहीसा पडतोय खाली. आणि आम्ही खाली आलोय त्यामुळे इथे जरा जास्तच वितळायला लागलाय बर्फ, त्यामुळे हे खूप जास्त घसरण झाली आहे इथे, हळू जावं लागतंय. इथला बर्फ कापसासारखा वाटतंय, असं दाखवू.
आणि इथून खाली असं बघताना वाटत होतं की बर्फाच्या पायघड्या घातल्यात. सकाळी येताना जितकं दमवणारं होतं, आता तितकंच छान वाटत होतं खाली उतरताना. आणि हे एक झाड दिसलं, त्याला एकही पान नव्हतं, पण ही अशी बरीचशी लाल फळे लागली होती.
लोक दिसले आम्हाला. ह्यांच्याकडे बघून वाटतंय का ह्यांचं वय पन्नास ते साठ मध्ये असेल तर. एक गोष्ट मी कोणती चांगली घेऊन जाणार आहे इथून, ती म्हणजे यांचा फिटनेस आणि यांच्या स्वतःच्या तब्येतीबद्दलची असणारी दक्षता. कोणताही सीझन असो, हे लोक काही ना काही ॲक्टिव्हिटी करतच असतात.
शिकायचं आहे ते आळस सटकून घरातून एवढ्या थंडीत बाहेर पडणं हे पण एक टास्क असतं. आणि त्या थंडीत, त्या मे बी त्या पावसात पण लोक पळतायत. लोक एवढ्या थंडीत थंडीत स्कीइंग करू शकतो स्कीइंग करू शकतो, पण तरी पण घरातून इथेपर्यंत येऊपर्यंतच हालत टाईट होऊन जाते. हे त्यांनी क्रॉस बनवलाय. I am back. आणि आता बर्फ तर नाही आहे, आम्ही जवळपास पोहोचत आलोय खाली. छान वाटतंय नॉर्मल टेम्परेचरमध्ये येऊन. वरती एवढी थंडी होती बापरे, आणि वारं पण खूप जास्त होतं. झाड आहे जे फुल पानांनी अजून आहे तसं आहे, ज्याला ज्याचे सगळे पानं सुकून खाली पडल्यात. निसर्गाशी जुळवून घ्यायचा प्रत्येकजण वेगवेगळ्या रूपात प्रयत्न करत असतो. ती मोठी झाडं असो, ते झुडूप असो किंवा ती पान झडलेलं वेगळं झाड.
अशा भागांमध्ये खरं तर लाकडी घरं बांधणं सोयीचं आणि स्वस्त, पण हवामानामुळे खालचा पाया तरी त्यांना दगडी बांधावा लागतो, जेणेकरून खाली जर फक्त लाकडी असेल तर तिथल्या दमटपणामुळे ते कुजायची शक्यता असते किंवा कमजोर व्हायचीही शक्यता असते. हॉट कॉफी पिऊन छान वाटलं आणि मग इथे बघितलं एक स्कीइंगचं इन्स्ट्रक्शनवालं स्कूल. आणि इथे लहान मुलांना अगदी दोन तीन वर्षांच्या मुलांपासून ते अगदी वृद्ध लोकांपर्यंत सगळ्यांना स्कीइंग शिकवत होते.
आता मी त्या टुरिस्ट ऑफिसमधल्या मॅडमना भेटले आणि ते एवढ्या भारी होत्या. त्यांनी पूर्ण आम्हाला दुसऱ्या जिथे इथे असलेल्या हाईकची माहिती दिली.
सोबतच बरेचसे पॅम्पलेट दिले ज्यामध्ये इथल्या आजूबाजूच्या हाईकची माहितीही आहे. आणि मी जे मगाशी गाव दाखवलं ना, सेंट मार्ता विजुबी, हेच ते. आणि इथलं क्रिसमस मार्केट खूप फेमस आहे हे आम्हाला इथे आल्या परत आल्यावरती कळालं. आणि इथेही लहान मुलांना ही घोडागाडी घेऊन फिरवत होती. खूप मजेशीर होतं ते. शरीराने कितीही थकलो असलो तरी मन मात्र खूप ताजंतवानं झालं होतं. आणि परतताना परत ही छोटी गावं पार करत आम्ही परतलो. तुम्हाला कशी वाटली आमची भटकंती नक्की सांगा. Thank you. आणि दुसऱ्यांच्या बरोबर पण हा आनंद नक्की शेअर करा.